मंडळी, आपल्या रोजच्या धावपळीमध्ये दगदगीमध्ये जर तुम्ही रोज हा लाडू एक खाल्लात तर तुमची एनर्जी दिवसभर टिकून राहील. सकाळी तुम्ही हा लाडू खाल्लात तर दिवसभर तुम्ही फ्रेश राहाल. तसेच या लाडूमध्ये आपण सर्व पौष्टिक पदार्थ वापरले, त्यामुळे कंबरदुखी, सांधेदुखीवर सुद्धा हे लाडू रामबाण उपाय आहेत. शिवाय नव्या बाळंतिणीने तर हा लाडू आवर्जून खाल्ला पाहिजे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीकडे वळूयात. तर सर्वात आधी आपण जाड तळाची कढई गॅसवरती ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला 2 चमचे खसखस घ्यायचा आहे. खसखस आपल्याला मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचा आहे. खसखस नाजूक असल्यामुळे भाजायला जास्त वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिटं भाजून घेतल्यानंतर आपण हा कढईमधून काढून घेऊयात. पुन्हा कढईमध्ये आपल्याला 4 वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे. इथे आपल्याला सगळं साहित्य एकाच वाटीने घ्यायचं आहे. सुकं खोबरं किसून आपण 4 वाटी एवढं घेतलंय. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती सतत ढवळत आपण हे लालसर रंगात भाजून घेऊयात. खोबरं जर चांगलं भाजून घेतलं तरच लाडू भरपूर दिवस चांगले टिकतील, खवट होणार नाहीत. हे बघा, खोबरं आपण चांगलं लालसर रंगात भाजून घेतलंय. आता हे प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. खसखस आणि सुकं खोबरं आपण कोरडं भाजून घेतलं. आता ह्या पुढचं साहित्य आपण तुपात भाजून घेणार आहोत. कढईमध्ये 2 चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप वितळल्यावरती ह्यामध्ये 2 वाटी खारीक पावडर घेऊयात. खारीक पावडर सुद्धा आपल्याला मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे भाजून घ्यायची आहे. खारीक पावडर भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, तर 3 ते 4 मिनिटात चांगली भाजली जाते. तर खारीक पावडर सुद्धा आपण 3 ते 4 मिनिटे भाजून घेतली आहे. हलका रंग चेंज झालाय. हे सुद्धा आपण कढईमधून काढून घेऊयात. पुन्हा कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप वितळल्यावरती ह्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी आपण इथे बदाम घेतलेत आणि अर्धी वाटी आपल्याला काजू घ्यायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवरती छान भाजून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. काजूंचा रंग हलका चेंज होईपर्यंत आपण हे भाजून घेऊयात. तर हे बघा, काजू बदाम छान भाजले गेलेत. काजूंचा रंग हलका चेंज झालाय. आपण हे कढईमधून काढून घेऊयात. आता आपण डिंक तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये थोडं थोडं तूप घेऊन डिंक तळून घेऊयात. इथे मी 1 वाटी डिंक तळून घेणार आहे. गरम झाल्यानंतर थोडा थोडा डिंक घेऊन मी तळून घेणार आहे. सगळा डिंक एकदाच घेतला तर तो भाजला जाणार नाही, आतमध्ये कच्चाच राहील. म्हणून थोडा थोडा डिंक तळून घेतला तर तो चांगला तळला जाईल. मध्यम आचेवरती डिंक असा चांगला तळून घ्यायचा.
हा बघा छान फुललाय. आता हा आपण कढईमधून काढून घेऊयात आणि शिल्लक डिंक सुद्धा असाच तळून घ्यायचा आहे. डिंक तळून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आपलं जे नेहमीचं गव्हाचं पीठ असतं तेच आहे, ज्याचे आपण चपाती बनवतो तेच पीठ आहे. हे पीठ आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तूप वगैरे घ्यायची गरज नाहीये. कोरडंच पीठ आपण भाजून घेणार आहोत. तर हे बघा, पीठ आपण छान लालसर रंगात भाजून घेतलंय. पिठाचा छान असा सुगंध सुटलाय. हे सुद्धा आपण कढईमधून काढून घेऊयात. आपण सगळे पदार्थ भाजून घेतलेत. आता जे खोबरं आपण भाजून घेतलंय ते पूर्णपणे थंड झालंय. थंड झाल्यानंतर हे छान कुरकुरीत होतं. हाताने आपल्याला असं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान असा चुरा होतो. मिक्सरला सुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता, पण कुरकुरीत झाल्यामुळे हाताने सुद्धा आपण ह्याचा छान चुरा करून घेऊ शकतो. तर हा बघा, संपूर्ण खोबऱ्याचा मी चुरा करून घेतलाय. आता परातीमध्ये मी भाजलेली खसखस, भाजलेली खारीक पावडर आणि भाजलेलं गव्हाचं पीठ काढून घेतलंय. ह्यामध्येच हा खोबऱ्याचा चुरा सुद्धा घेऊयात. आता आपण तळलेला जो डिंक आहे तो मिक्सरला दळून बारीक करून घेणार आहोत. हाताने सुद्धा तुम्ही हा बारीक चुरा करून घेऊ शकता, पण हाताने चुरा केल्यावर लाडू थोडे खडबडीत होतील. जर तुम्ही ह्या पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलात तर डिंक चांगला बारीक होईल आणि लाडू सगळीकडून एकसारखा दिसेल. सगळा डिंक एकदाच बारीक होणार नाही, 2 बॅचमध्ये मी हा बारीक करून घेणार आहे. तर हा बघा, डिंक मी चांगला बारीक करून घेतलाय. ह्याच पद्धतीने शिल्लक डिंक सुद्धा बारीक करून घेऊयात. तर ही बघा, डिंकाची दुसरी बॅच सुद्धा मी बारीक करून घेतली आहे. परातीमध्ये काढून घेऊयात. डिंक बारीक केल्यानंतर आपण जे ड्रायफ्रुट्स तळून घेतले ते सुद्धा आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. हे आपल्याला जाडसर दळून घ्यायचे आहेत, खूप जास्त बारीक दळत राहायचं नाहीये. जाडसर पावडर बनवून घेणार आहोत. तर हे बघा, ड्रायफ्रूट सुद्धा आपण दळून घेतलेत. चांगली जाडसर पावडर तयार करून घेतली आहे. ही सुद्धा आपण परातीमध्ये काढून घेऊयात. सगळं साहित्य परातीमध्ये काढल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला 2 चमचे सुंठ पावडर घ्यायची आहे. 1 चमचा आपण जायफळ पावडर घेणार आहोत आणि अर्धा चमचा आपल्याला वेलची पावडर घ्यायची आहे. आता सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने सगळं मिक्स करूयात, म्हणजे सर्व पदार्थ छान एकजीव होतील. तर हे बघा, सर्व साहित्य आपण छान एकजीव करून घेतले. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 1 वाटी तूप घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला 2 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे अजिबात तयार करायचा नाहीये. ह्या पद्धतीने तुपामध्ये गूळ विरघळवून घेतला की लाडूंना एवढी छान टेस्ट आणि सुगंध येतो की लाडू न खाणारे सुद्धा 2-3 लाडू मागून मागून खातील.
तर काही मिनिटातच गूळ चांगला विरघळलाय, गुळाचा खडा सुद्धा शिल्लक राहिला नाहीये. आता यामध्ये लाडूचं मिक्स केलेलं साहित्य ॲड करूयात. आपल्याला हे फक्त गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात हे आपल्याला शिजवायचं नाहीये. त्यामुळे थोडंसं मिक्स केल्यानंतर आपण हे प्लॅटफॉर्मवरती घेऊयात आणि मिक्स करूयात. तर हे बघा, आपण हे छान मिक्स करून घेतलंय. हे आपण जास्त वेळ गरम केलं नाहीये, त्यामुळे अगदी लगेचच आपण याचे लाडू वळून घेऊ शकतो. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. लाडू आपण वळून घेऊयात. अगदी पटापट लाडू वळले जातात. हा बघा, आपला झटपट सुंदर लाडू तयार झालाय. बाकीचे लाडू सुद्धा आपण असेच वळून घेऊयात. फक्त संपूर्ण लाडू वळेपर्यंत जर मिश्रण कोरडं झालं आणि लाडू वळता येत नसेल तर मिश्रण गॅसवरती गरम करायचं आणि लाडू वळून घ्यायचे. छान लाडू वळले जातात. सगळे लाडू आपण असेच वळून घेऊयात. तर हे बघा, मी सगळे लाडू वळून घेतलेत, खूपच छान दिसतायत. ह्यामध्ये आपण वापरलेले सर्व पदार्थ किंवा साहित्य पौष्टिक आहे, त्यामुळे हे तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खायला देऊ शकता. फक्त गरोदर महिलेला हे लाडू द्यायचे नाहीत, पण जर बाळंतीण असेल तर मात्र तिला हे लाडू अवश्य द्या. यामुळे शरीराची झालेली झीज लवकर भरून निघेल आणि कंबरदुखीचा त्रास सुद्धा होणार नाही. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.